अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 6 मे 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त 30 एप्रिल ते 6 मे या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केले जाणार आहे. तर त्या गुरुचरित्र पारायणाच्या निमित्ताने गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी व संकल्प कसा घ्यावा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. ज्या ठिकाणी तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार आहात ती जागा स्वच्छ करा. तसं तर तुम्ही तुमचं पूर्णच घर स्वच्छ करा. त्यानंतर तुम्ही एक चौरंग ठेवा, त्याच्यावरती तुम्ही लाल कलरचं किंवा पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरा. तुमच्याकडे जर दत्त महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही त्या मूर्तीला अभिषेक करा आणि फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. आणि दत्त महाराजांचा मूर्ती किंवा फोटो नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो घेतली तरी चालेल. मूर्ती असेल तर अभिषेक करा, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्या. तो त्या चौरंगावरती तुम्ही स्थापन करा. त्यानंतर तुम्हाला एका कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्या कलशावरती तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. कडेने 5 लाईन मारायच्या आहेत कुंकवाच्या. त्याचप्रमाणे पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता, फुले, एक नाणं आणि सुपारी घ्यायची आहे. त्यावरती तुम्हाला 5 नागिनीची पाने किंवा जर नागिनीची पाने नाहीच भेटली तर आंब्याचे डहाळे असं ठेवून तुम्हाला त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचं आहे आणि त्या श्रीफळावरतीही तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्ही चौरंगावरती तांदळाची रास करा व त्यावरती हा पाण्याचा कलश ठेवा. फोटो व कलश ठेवून झाल्यानंतर तुमच्याकडे जपमाळ असेल तर जपमाळ ठेवा. पाण्याचा कलश देवांना पाणी भरून ठेवायचा आहे. तुमच्याकडे कलश नसेल छोटासा तर तुम्ही पेल्यामध्ये पाणी ठेवू शकता व त्याच्यावरती झाकण ठेवा. तुम्ही नैवेद्य म्हणून खडी साखर ठेवू शकता. त्याच पद्धतीने तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्याकडे फळे असतील तर फळेसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ठेवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्या. कुठलीही पूजा मांडण्याच्या आधी सर्वात आधी आपण अग्निदेवतेच्या साक्षीने करत असतो, त्यामुळे सर्वात आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याचीही हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही त्या चौरंगाच्या समोर एक पाट ठेवा, त्यावरतीही एक वस्त्र अंथरा, त्यावरती तुम्हाला गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवायचा आहे. हा ग्रंथ नेहमी झाकून ठेवावा, जेव्हा तुम्हाला वाचायचा आहे तेव्हाच तो त्याचं झाकण वरचं काढावं. त्याच पद्धतीने आपण ही जी सर्व पूजा मांडलेली आहे या पूजेला हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही दत्त महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना चांगला फुलांचा हार करा. कसं असतं, आपण जेवढं करू ना तेवढं कमीच असतं, तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही जास्तीत जास्त चांगली पूजा मांडण्याचा प्रयत्न करा, कारण ही एक सुवर्ण संधी असते की आपल्याकडून दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची सेवा घडावी. तर आपण त्या निमित्ताने पारायणाची पूजा छानच मांडायला हवी. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदम साध्या पद्धतीने ही पूजा मांडू शकता. पाटाच्या कडेने छान रांगोळी काढा.
त्यानंतर कुठलंही पारायण करताना आसनावरती बसूनच पारायण करायचं आहे, तेव्हाच ते पूर्ण होतं. आता आपल्याला संकल्प कसा घ्यायचा आहे ते आपण जाणून घेऊया. तुम्ही एक ताम्हण घ्या, त्या ताम्हणामध्ये तुमचा उजवा हात धरा, त्याच्यावरती एक पळीभर पाणी घ्या, हळद घ्या, कुंकू घ्या, अक्षता घ्या आणि एक फूल घ्या. त्यानंतर तुम्ही तुमचं नाव, तुम्ही कुठे राहता, तुमचं गोत्र काय आहे, तुमचं वय काय आहे हे स्वामी समर्थ महाराजांना, दत्त महाराजांना सांगायचं आहे. तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोला. त्यानंतर तुम्ही कुठल्या इच्छेसाठी हे गुरुचरित्र पारायण करत आहात हे दत्त महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे. तुम्ही दत्त महाराजांना सांगू शकता की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मी हे गुरुचरित्र पारायण साप्ताहिक करत आहे, तर हे पारायण निर्विघ्नपणे माझ्याकडून पूर्ण करून घ्या. हे पारायण करताना माझ्याकडून काही चुका झाल्या तर त्या तुम्ही पदरात घालून घ्या आणि हे पारायण मी या या इच्छेसाठी करत आहे तर माझी ही इच्छा पूर्ण करा, मला अनुभव द्या. त्याच पद्धतीने काही चुकलं तर क्षमा करा आणि हे पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि हातातलं जे पाणी, फूल वगैरे आहे ते तुम्हाला ताम्हणामध्ये सोडायचं आहे. व हे जे ताम्हणातलं पाणी आहे हे तुळशीला अर्पण न करता तुम्ही इतर कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. कुठलंही पारायण करताना बसायला आसन घेतल्याशिवाय आणि संकल्प घेतल्याशिवाय ते पारायण पूर्ण होत नाही किंवा त्या पारायणाचं फळ तुम्हाला मिळत नाही. तर आवर्जून लक्षात ठेवा की कुठलंही पारायण करत असताना किंवा कुठलीही पूजा करत असताना आसन घ्यायचंच आहे आणि संकल्प करायचा आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी मांडावी आणि गुरुचरित्र पारायण करताना किंवा इतर कुठलंही पारायण करताना संकल्प कशा पद्धतीने करावा हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. Shri Swami Samarth, bless you all.